नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सातबारा हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो आणि त्या सातबाऱ्यामध्ये अकरा मोठे बदल झाल्याची बातमी सुद्धा तुमच्या कानावर आलीच असेल. तर यामध्ये नेमके अकरा महत्त्वाचे कोणते बदल झालेले आहेत, ते बदल आपण कसे पाहावे, याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी थोडक्यात जाणून घेऊयात नेमका सातबारा म्हणजे काय. तर सातबारा हा गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा याचं एकत्रित मिश्रण आहे. गाव नमुना सात मध्ये शेतीविषयक जी माहिती आहे म्हणजे शेतीच्या मालकाचं नाव, गट नंबर, खाते क्रमांक, त्यानंतर लागवड योग्य क्षेत्र, पोटखराब क्षेत्र, तर शेती संबंधित जी माहिती आहे ती गट नंबर ती गाव नमुना सात मध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि गाव नमुना बारा मध्ये काय माहिती असते तर तिथे असते आपल्या शेतीमध्ये घेतल्या गेलेल्या मागच्या तीन वर्षातील पिकांचा लेखाजोखा आणि कोणकोणते पिकं त्यामध्ये घेतले गेलेले आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकरा महत्त्वाचे बदल जाणून घेणार आहोत आणि कशा प्रकारे हे बदल झालेले आहेत, ते बदल तुम्ही कसे पाहायचे हे सुद्धा आता लाईव्ह पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आता आपल्या स्क्रीनवर सातबारा पाहायला मिळतोय. हा माझा स्वतःचा सातबारा आहे. या सातबाऱ्याच्या आधारे आपण हे महत्त्वाचे बदल जाणून घेणार आहोत. तर यामध्ये जे अकरा महत्त्वाचे बदल आहेत त्यापैकी पहिला सर्वात महत्त्वाचा बदल तो म्हणजे जे आपल्या गावाचं नाव आहे, तर गावाच्या नावापुढं आता विशिष्ट कोड, जो गावाचा कोड क्रमांक आहे तो आता पाहायला मिळणार आहे. तर हा पहिला बदल. दुसरा जो बदल आहे तो आहे खाते क्रमांकासंदर्भात. आता खाते क्रमांक शेतकऱ्याच्या नावाच्या समोर असणार आहे, दर्शनी भागामध्ये असणार आहे. हा आहे दुसरा महत्त्वाचा बदल. जो तिसरा महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे नवीन क्षेत्रमापन पद्धती ही आणण्यात आलेली आहे. कशी ते सांगतो. जर शेत तुमचं सातबारा हा शेतीयोग्य असेल तर त्याच्यासाठी जे क्षेत्रमापन होणार आहे ते हेक्टर आर चौरस मीटर या युनिटमध्ये होणार आहे. आणि जर ते एन ए लँड असेल, नॉन ॲग्रिकल्चर लँड असेल, तर त्याचं जे मापन आहे ते आर चौरस मीटर या युनिटमध्ये होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता पाहूयात चौथा महत्त्वाचा बदल. लागवड योग्य आणि पोटखराब क्षेत्र हे आता स्वतंत्रपणे दाखवलं जाणार आहे. म्हणजेच आपल्याला इथे जर आपण बघितलं तर हे बघा, सर्वात आधी अ रकान्यामध्ये आपल्याला लागवड योग्य क्षेत्र दाखवलं जात आहे आणि पोटखराब क्षेत्र हे आपल्याला ब रकान्यामध्ये दाखवलं जात आहे, एकूण पोटखराब क्षेत्र. आधी काय व्हायचं की लागवड योग्य आणि पोटखराब हे दोन्ही एकत्रच दाखवायला जायचे, त्याच्यामुळे त्यामध्ये सुस्पष्टता किंवा वाचायला ते सोपं जात नव्हतं. परंतु आता लागवड योग्य क्षेत्र वेगळं दाखवलं जाणार आहे आणि पोटखराब क्षेत्र हे वेगळं दाखवलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता पाहूयात पाचवा महत्त्वाचा बदल. तर मयत खातेदारांच्या नोंदणीमध्ये हा बदल करण्यात आलेला आहे. मृत व्यक्ती असतील, कर्जबोजे असतील किंवा कर्ज ई कराराच्या काही नोंदी असतील त्या आता कंसात न दर्शवता त्याच्यावर एक आडवी रेषा किंवा आडवी लाईन ही मारली जाणार आहे. म्हणजे तुम्ही आता इथे स्क्रीनवर पाहू शकत आहात जे कुडाचं नाव आहे, त्यानंतर इथला जो फेरफार क्रमांक आहे तर याच्यावर बघा ही आडवी लाईन मारण्यात आलेली आहे. त्यानंतर जो बोजा चढवला होता तो बोजा क्लिअर झाल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आता ते कंसात न दर्शवता त्याच्यावर आडवी लाईन मारण्यात आलेली आहे. तर मित्रांनो हे पाच महत्त्वाचे बदल झाले. आता पाहूयात सहावा महत्त्वाचा बदल कोणता आहे, तर तो म्हणजे प्रलंबित फेरफारांची स्वतंत्र नोंद आता असणार आहे. इथे तुम्ही खाली पाहू शकता हा आहे सहावा महत्त्वाचा बदल, तो म्हणजे प्रलंबित फेरफार असला तर इथे नोंद राहील, जर नसला तर इथे नाही असं लिहून असणार. त्यानंतर सातवा महत्त्वाचा बदल म्हणजे जुने फेरफार क्रमांक वेगळे असून त्या फेरफार क्रमांकांसाठी एक वेगळा रकाना तयार करण्यात आलेला आहे. तर बघा सर्वात आधी तर इथे जो शेवटचा फेरफार क्रमांक आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यानंतर जुने फेरफार जे आहे त्याच्यासाठीचा एक सेपरेट रकाना इथे बनवला जाणार आहे. जो आठवा महत्त्वाचा बदल आहे तो आहे खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा. खातेदारांच्या नावात ठळक रेषा काय, तर आता जे नवीन सातबारा येईल तर त्या सातबाऱ्यावर इथे जे खातेदार आहे, भोगवटदार आहे, त्याचा नावाखाली आपल्याला ठळक दर्शनी रेषा पाहायला मिळणार आहे, ज्याच्यामुळे ते वाचण्यायोग्य अजून होणार आहे आणि स्पष्टता येणार आहे. त्यानंतर नववा बदल आहे तो म्हणजे गट क्रमांक आणि शेवटच्या व्यवहाराबद्दल. काय, तर इथे जर समजा काही शेवटचा व्यवहार केलेला असेल, जसं की फेरफार क्रमांक आहे तो आणि त्याचा दिनांक हा आता सेपरेट रकान्यामध्ये दाखवला जाणार आहे. त्यानंतर दहावा आहे बिनशेती जमिनींसाठी नवीन बदल करण्यात आलेले आहे. कसे, तर जे एन ए लँड आहे, ज्या बिनशेतीच्या जमिनी आहेत, तर अशा जमिनींसाठीचं आता सेपरेट आपल्याला एकक पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे आर चौरस मीटर. तर या एककामध्येच राहणार असून त्यामध्ये जुडी व विशेष आकारणीच्या रकाने हे राहणार नाही. तुम्ही आता हा सातबारा पाहू शकता, इथे जे आहे तर क्षेत्र एकक व आकारणीच्या रकान्यामध्ये सर्वात खाली जर आपण बघितलं तर आकारणी आणि जुडी किंवा विशेष आकारणी हे रकाने पाहायला मिळत आहे, कारण हे शेतीयोग्य क्षेत्र आहे. पण जे बिनशेती एन ए लँड राहील त्यामध्ये हा रकाना नसणार आहे. तर हे झाले महत्त्वाचे दहा बदल. आणि मित्रांनो आता अकरावा जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे अकृषिक जमिनींसाठी. कसा, तर बिनशेतीच्या सातबारा उतार्यावर आता सदरचे क्षेत्र हे अकृषिक क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्यामुळे गाव नमुना बारा लागू नये असं स्पष्ट लिहिलं असणार आहे. म्हणजे जे क्षेत्र आता नॉन ॲग्रिकल्चर लँड आहे, एन ए लँड आहे, त्या सातबाऱ्यावर आता गाव नमुना बारा नसणार आहे, तर इथे फक्त आणि फक्त गाव नमुना सात दिला असेल आणि त्याखाली ही नोटीस असणार आहे, जिथं लिहून राहणार की सदरचे क्षेत्र अकृषी क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याने गाव नमुना बारा लागू नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हे अकरा महत्त्वाचे बदल यामध्ये करण्यात आलेले आहे. पण शेतकरी मित्रांनो हे बदल तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर झाले किंवा नाही पाहायचे असतील तर त्यासाठी डिजिटल सातबारा काढणं महत्त्वाचं आहे. डिजिटल सातबारा कसा काढावा याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पूर्ण व्हिडिओ पाहून तुम्ही स्वतः तुमचा अपडेटेड नवीन डिजिटल सातबारा काढू शकता आणि हे बदल स्वतः नोटीस करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना अवश्य शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका, कारण प्रत्येक शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.